चर मोहरले चरा चर मोहरले.
काकड आरती
सहस्रदीपे दीपकैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या दस दिशा गगनाली शोभा. काकडारती माझ्या कृष्ण सभागिय, चराचर मोहरले तुझी मूर्ती पावय. कोंदले से तेज प्रभा झाली से एक, नित्य नवानंद ओवाळिता श्रीमुख. आरती प्रथम नमन नमन न म
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा कर प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संता
त्यांच्या कृपाने कथिता विस्तारू, त्यांच्या कृपाने कथिता विस्तारू.
सहस्रदीपे दीपकशी प्रकाशली प्रभा उजळल्या काकडारती माझा कृष्ण सभागी आचार मोरले तुझी मूर्ती बाबा. कोंदले तेज प्रभा झाली शेक नित्य नवानंद ओवाळ ते श्रीमुखारती करिता तेज प्रकाशले नाही तेने तेज मिळेला एक एक जनार्दनी. काकडारती माझ्या कृष्ण सभागी चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहवया विठाला.
विठ्ठला विठ्ठला. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल देव तुकाराम भगवान ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज की जय, महाराज की जय.
पंढरपूर तुमेश्वर महाराज तुमेश्वर महाराज तुकाराम तुकाराम नाम घेता
राम नाम घेता गावे धन्य तुकोबा समर्थ जेणे केला सहित वया तारी येल्या दैशालाया धन्य तुकोबा समर्थ जेणे केला म्हणे रामेश्वर पंथा तुझ्या तुका विष्णू नाही धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ.
जरी दादा वया. सहस्रदीपे दीपकशी प्रकाशली प्रभा प्रस्तुत संगी कीर्ती तमले स्वतः ते तत्व सर्व ते शेत निवडलेला अभंग कोणाचा अभंगाचा शेवटचं घडून कल्पना आहे. इको बंद कर. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहेत. वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहेत. शरीरात जसे पंच प्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही. या जगाला जर सुखी करायचं असेल तर फक्त चौघा जण जग सुखी करू शकतात. एक आई वडील, दोन संत, तीन ग्रंथ आणि चार भगवंत. या जगात माझ्या लेकराचं चांगलं व्हावं हे फक्त आईला वाटतं, माझं लेकरू मोठं व्हावं हे वडिलांना वाटतं, आणि हे जगात सुखी व्हावं हे संतांना वाटतं. आणि माझ्या भक्ताला त्रास होऊ नये हे फक्त देवाला वाटतं. आई वडील, संत, ग्रंथ आणि भगवंत चार व्यक्ती सोडता जगातली सगळी माणसं स्वार्थी आहेत. जगातला एकही माणूस माणसावर प्रेम करत नाही, माणसं पैशावर प्रेम करतात. आणि जगातल्या एकाही माणसाला रोग झालेला नाही. जगातल्या सगळ्या माणसांना तीनच रोग झाले. एक, मला पैसा पाहिजे. दोन, मला लोकांनी मानलं पाहिजे. आणि तीन, माझ्या पुढे कोणी गेलं नाही पाहिजे. या जगाला रोगच झाला नाही. Only I want money, only no money no love in the world. Love is a money and money is a love. Money is a life and life is a money. No money, no love in the world. ह्या जगातली माणसं पैशासाठी काही करू शकतात.
नाही की लबाड्या करून किती जरी कमवलं तरी एक दिवस आपल्याला तोच पैसा हॉस्पिटलमध्ये सलाईन देऊन मारणार आहे. माहीतच नाही, माहीतच नाही, माहीतच नाही, माहीतच नाही. लोकांचा असा भ्रम आहे का मी अमर आहे आणि संपत्ती मी बरोबर नेणार आहे. हा भ्रम आहे, भ्रम भ्रम आहे. त्याचं उत्तर एक ओवी बारीक आहे का? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान. त्रिपुटी आहे. अभ्यास केला तरच ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तरच ध्यान आहे. इथं उलट आहे, रियाज केला तर पखवाद आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, नम्रता ठेवली, अभ्यास केला तर उलट आहे का? अभ्यासाशिवाय ज्ञानच नाही. पहिली ओवी आहे. उलट आहे का? अभ्यासाशिवाय ज्ञानच नाही. पहिली ओवी आहे. दुसरी, या जगात आतापर्यंत देव भेटला नाही. नाही, बायका पोरं सोडून बोंबलत माणसं आहेत, यांना देव भेटत नाही. असं कधी कोणत्याच ग्रंथाने तुम्हाला सांगितलं नाही का बायका पोरं सोडून बोंबलत येणार, असा ग्रंथच नाही. भाकरी खाऊ नका, सफरचंद हानान, चहा पिऊ नका, दूध हानान, ही सगळी तुमची नाटकं आहे. एक वाक्य ऐकायचं का? चांगला वागा हाच देव आहे.
वा.
तुम्ही वव्या पाहता ना जरा, काही लोकांना महिनाभर उपवास आहे श्रावणात. आता ज्यांची संजीवन समाधी आहे त्यांना शंभर वर्ष झाले, तो काळ वेगळा आहे, आज काळ वेगळा आहे. ज्यांची पुण्यतिथी आपण करतो ना शंभरावी, ओरिजिनल संत आहेत. हा हा ओरी आपला विषय सोडा, आपल्याला महिनाभर उपवास त्या बापाने केला होता महिनाभर, आणि लफडे सगळे चालू. अरे जरा वव्या उचकीत जा ना जरा तुम्ही, वव्या पहा तिसऱ्या अध्यातली ए ए बरे मध्ये वळवळ नको करू, बस खाली. ए वव्या उचका ना जरा, तिसरा अध्याय उचका. तुम्ही शरीरा न पेडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न बसावे, तुम्ही तीर्थासी ना जावे, तुम्ही स्वधर्म ते याच्या.
वा.
ज्ञानोबारायांची भाषा जरा वापरा. भाकरी खाऊ नका, कोणता ग्रंथ आहे? वाक्य ऐकायचं का? जगातल्या एकाही ग्रंथ, एक वाक्य ऐकायचं का? जगातले एकही संत देवाकडे गेले नाहीत, देव संताकडे आले. असे एकही संत नाहीत का ते देवाकडे गेलेत, देव त्यांच्याकडे आले.
ध्यानात ठेवा, कधी बी दोन जनाबाई देवाकडे गेले नाही, देव जनाबाईकडे आले. काका देवाकडे गेले नाही, देव काकाकडे आले. सेना बाबा देवाकडे गेले नाही, देव सेना बाबाकडे आले. कबीर बाबा देवाकडे गेले नाही, देव कबीराकडे आले. तुम्ही देवाते भजाल, देव तुम्हा पृष्ठवेल, परस्पर घडेल प्रीतीचे, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. ज्ञानोबारायांची भाषा आहे. असं बायका पोरं सोडून आणि अंगाला गंध सोडून देव भेटत असतात, चुकीचं आहे. पुन्हा दोन ओळ्या झाल्यात, दोन ओळ्या झाल्यात. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं गेलं बाबा ध्यान आहे. आणि तिसरी ओळ आहे, संपत्ती आली तर दया येत नाही. नीट ऐका बरं का, संपत्ती जर आली तर दया येत नाही, आणि दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आले तर तो देव झाल्याशिवाय राहत.
देव झाले अवघे जन विसरले गुणदोष, विसरले गुणदोष, विसरले गुणदोष. देव झाले अवघे जन विसरले गुणदोष,
मग ज्यांच्याकडे समाधी होती, ज्यांच्याकडे संपत्ती होती आणि समाधी होती, त्यांना दुधगिरी महाराज. मग तुम्ही म्हणाल यांची श्रीमंती काय? अज्ञानाला ज्ञानाकडे लावणे ही त्यांची श्रीमंती आहे. हितापासून काढी ती आणि हित देवनी वाढवी. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचा मोबाईल बंद करत आहे, मोबाईल बंद करते, भारी वस्तू बाहेर काढू नये, आतलं की शकतोय.
कॅमेरा बंद करा डाव्या साईडचा.
ए पोराला मराठी येत नाही का? बंद करून ठेवते, आता कॅमेरा बंद कर येतो.
मी खाली.